वक्रतुंडं कोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर् श्री गुरुवे नमः. ओम शांती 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 ओम शांती. मावशी कुठे गेली? आता कोठे रवी मैन, आता कुठे कुठे भाग गेला सीन गेला. स्वागत, हार्दिक अभिनंदन. तात्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. सुरू धक धक मनात होते सुरू. Thank you. स्वागत आहे आपलं. <clears throat> Good morning, good morning, good morning. नमस्कार अश्विनीताई, गुड मॉर्निंग. झाला का चहा पाणी? चहा पाणी नाश्ता वगैरे झाला का? Thank you बरं का. हम्म. हो, झाला. एक नंबर लाईक डन केल्याबद्दल thank you बरं का. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग तुम्हाला माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हो का? लय टायमिंग केला. साडेनऊ पावणे दहा वाजा आले की आता. सपोर्टिंग इमोजीसाठी धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you, thank you, thank you, thank you. हो, नक्कीच नक्कीच सांगतो. हं. चालतंय चालतंय, ओके, सांगतो सांगतो. सपोर्टिंग इमोजी पाठवल्याबद्दल धन्यवाद. शिशीवरले मंडळी आहे दादांनो, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून डबल टॅप करा. चहा पाठवल्याबद्दल thank you. शिशीवरल्या ताई दादांनो, आपल्याला मनापासून स्वागत आहे माझ्याकडून. आणि एक शेतकऱ्याचा सुपुत्र आहे मी. आणि शिशु बसून नुसतं पाहू नका, कमेंट करा, लाईक करा. लाईक करायला पैसे लागत नाही दादांनो, भावांनो, बहिणींनो. लाईक करा, कमेंट करा. तुमच्यासाठी स्वागत आहे, हार्दिक अभिनंदन. यूट्यूब म्हणजे काय माहिती आहे का? यूट्यूब म्हणजे एकमेकांसंग एकमेकांसंग बोलणे. आणि यूट्यूबबद्दलची काही माहिती असेल तर ते बी सुद्धा मला माहिती आहे, ते बी सुद्धा मी सांगण्याचा प्रयत्न करेन आपल्याला या लाईव्ह माध्यमातून. कसे व्हिडिओ बनवायचे, काय करायचं, व्हिडिओला कंटेंट कसं द्यायचं, कशा पद्धतीने व्हिडिओ काढायचे, लॉंग व्हिडिओ कसे काढायचे, शॉर्ट कसे काढायचे, सर्व मी माहिती देणार आहे. शिशीवर बसायला लागतं हो का? <laughs> शिशीवर बसल्याशिवाय ना मजा येत नाही ना? हा, कमेंट होत नाही का शिशीवर बसल्याशिवाय? हम्म, शिशु बसावं लागतं. शिशु नाही बसल्यावर कसं काय जमायचं हो, आहे का नाही? मजा बघायला लागते ना. काय खाली काय चाललंय, कीर्तन चाललंय का तमाशा आहे का, कोण कोणासंग बोलतंय, आहे ना? आता बघा गेले लगेच. अहो काय दुनियादारी दुनियादारी चाललेली आहे. कमेंट होत नाही कुणाच्या, हो का? अलकाताई नमस्कार, गुड मॉर्निंग. दादा वहिनी, चहा वगैरे झाला का तुमचा? नाश्ता झाला का? रामकृष्ण हरी. हो, नाश्ता नाही झाला अजून, नाश्ता करायचा अलकाताई. तुमचा झाला का अलकाताई? मी आज लेट उठलो आठ वाजता. हम्म. शिशीवरून ऐकावं लागतं मग. हो, शिशीवरून ऐकावं लागतं काय चाललंय काय नाही. <laughs> हा, शिशीवरून ऐकावं लागत हो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. स्वागत स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you अलकाताई. अलकाताई, तुमचं झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे झाला का?
मी तर काय अश्विनताई दोन दिवस व्हिडिओ बनवलेच नाही. अलकाताईला नमस्कार केला आहे अश्विनताईंनी. अश्विनताई दोन दिवस मी व्हिडिओ बनवले नाही, मला थोडी कामात गडबड असल्यामुळं. आरतीताई लगेच बोलल्या, म्हणले तात्या दादाला नाही चालले लगेच व्हिडिओ बनवायला. अहो नाही नाही, मला थोडं काम होतं ना, त्यामुळं मला नाही शक्य झालं. व्हिडिओ बनवले का मी? एक सुद्धा नाही व्हिडिओ बनवलाय. पाहिलं का तुम्ही? आला का माझा व्हिडिओवर? नाही आला. आरतीताई म्हणतात लगेच तात्या दादा बघा आता लगेच एका मागे एक चार पाच व्हिडिओ सोडणार आहे. मला थोडं काम होतं ना रा रानामध्ये, त्याच्यामुळं मग मी थोडं त्या विषयी बाजूला आलो बरं का. थोडं रोप आलेली आहे की याची, त्यासाठी म्हणलं थोडे हे होतं. आणि अश्विनताईंनी सपोर्टिंगसाठी धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. अलकाताई म्हणतात आत्ताच नाश्ता, आमचा नाश्ता वगैरे नाही झाला अजून, आम्हाला खूप उशीर होतो. हो ना, thank you बरं का ताई, thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. हो का ताई, thank you बरं का, thank you ताई. अश्विनी ताई म्हणतात का असतात बनवून ठेवले असते. नाही ना, बनवून नाही ठेवले. थोडं बाहेर जाय, मला थोडं काम होतं एका ठिकाणी, तेव्हा गेलो होतो मी. नाही थोडं माझं थोडं पेमेंटचं काम होतं. हम्म हम्म बनवून नाही ठेवले, नाही ठेवले, बनवून ठेवले असते मग सोडले असते. त्याला लय टाईम लागणार त्याला. आज बनवून ठेवीन मी आज. हो आज दोन तीन व्हिडिओ. हो सपोर्टिंग कमेंट करा, धन्यवाद. वहीन नमस्कार करा, मोठ्या नमस्कार करा ननंदबाईला.
नमस्कार नमस्कार. हा, मोठे नमस्कार.
अश्विनी ताई बघा वहिनी आल्या तुमच्या. अश्विनी ताई वहिनी आल्यात. Thank you thank you thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
या जेवण करायला या.
एवढ्या लवकर?
मग आता भावाला लागत, मग महिने नाही लागली.
बहीण जेवती माझी नंतर बारा वाजता, मला लागते लवकर. बहिणीला लागत ब तिनं लेट जेवती, मला लवकर लागतं जेवायला. मला बघ मग मला दम नाही निघत, माझं काम असं असतं danger. Thank you thank you. चार शिष्य थांबले पण एक लाईक करीना, नुसतं ऐकायचं. ऐका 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 ऐका. वहिनी नमस्कार केलाय. नमस्कार नमस्कार, मोठ्या नमस्कार कर.
नमस्कार.
नमस्कार वहिनी, नमस्कार नमस्कार.
हो.
सपोर्ट काय करायचं?
चालेल चालेल चालेल, सर्वांना सपोर्ट करायचा आहे.
सपोर्ट करायचं बघा.
अश्विनी ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद.
अश्विन सपोर्ट करा तुम्ही.
अश्विनी ताई या जेवण करायला या.
कोणाची कमी कमी नाही नाही अजून कोणी केलं
नाही
ते बरोबर.
त्याची अश्विनी ताईनेच आता आरती ताईची लिपी घेतली, आरती ताईची लिपी घेतली अश्विनी ताईने.
हां बरोबर
<laughs> सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तिथे सांगायचं आपल्या लाईव्हला आला त्याच्याच लाईव्हला जायचं नाही तर अन्यथा सपोर्ट सुद्धा आपल्याकडे भेटणार नाही कोणाला. मला कोणाला करायचा नाही सपोर्ट, मी माझा ठरवणार आहे. आता मला कोणाला सपोर्ट करायचा ना ते मी ठरवणार आहे. बरोबर ठरवणार. माझं बोलणंच काम असं ओके माझं माझं फुल नसतं. तू कमेंट वाच फक्त दोन मिनिट तीन कमेंट कोणाची कमेंट कशी आहे
सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. झाला चहा पाणी झाला का अश्विनी ताई? का स्वयंपाक झाला?
चॅनल म्हणूनच करणार आहे
सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद.
दादा, दिवस दिवाळीमुळे सगळ्यांना कामे आहे.
फक्त दादालाच काम नाही.
दादाला काय, बायांना काम असते? घर साफ करायची, दिवाळी करायची.
काय बा घर साफ करता का महिनाभर? आता आपल्या घरच नाही.
सगळ्यांना समजून घ्या त्यामुळे.
काय नाही समजायचं.
नाही, चहा नाही नाही का? आता उठल्या का?
एक लाख झाले ना तरी चालणार. मला कोणाला करायला सपोर्ट ठरवणार.
दिवाळी आली आहे, त्यामुळे समजून घ्या सगळ्यांनी.
दिवाळीचा लाईफचा काय संबंध आहे? दिवाळीचा लाईफचा काही संबंध नाही. जरा यायचं तर बरोबर येतो. आता तुम्हाला नाही का दिवाळी? तुम्ही कसे काय आले? तुम्हाला वाटत नाही का मग हे नाही का म्हणून?
मी तर आत्ता परत दिवस गावाला जाणार आहे.
हम्म
दिवाळीत सासरी फोन रेंज नसते. दिवाळीत जाणार आहे गावाला.
मग तर बाजूला झालं आमचं. <laughs>
तिथं रेंज नाही.
हम्म
तिथं रेंज नाही म्हणतात.
इथं नाही तिथं.
तिथंच ना. त्यामुळे मी पण काही वेळ लाईव्हला नाही तर शक्य समजून घ्या लाईव्हला.
सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद.
बंद करून नाही
राहून द्या ना आता घडी.
नोटिफिकेशन केलं नाही काय असं असं
सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद.
जेवायला या.
जेवायला अश्विनी ताई आहेत, अश्विनी ताई चहाच नाही का जेवायला काय यायचं. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद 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 अश्विनी ताई. अश्विनी ताई म्हणतात वहिनी शेतामध्ये कामाला जा जाना झाले का? नाही नाही जायचे ताई, जायचे आता जेवण करायचे आणि जायचे. दिवाळीचं फराळ बनवलं का? एवढ्या लवकर? अहो इकडं नसतंय लवकर,
दिवाळी झाली असतं इकडं. हे बघा तुमची वहिनी कशी आहे.
इकडं पार <laughs> तिकडं आहे.
हं? म्हणजे आमच्या बहिणीला म्हणलं का दिवाळी नाका वाटा जीव जातो तुमच्या बहिणीचा.
मग आपण करतोय का?
करतो मग लवकर करा काय जमत नाही का? बहिणी बाळा येते ना कर म्हणा लगेच तुम्ही या तर करा म्हणा लगेच सुरुवात करू आपण.
त्यांनी विचारलं की आलं का फक्त?
हा बघ केला मग म्हणा या ना तुम्ही एवढं लवकर नाही करायचं मग कवा बहिणी बाळा निघून गेलं करायचं सुरुवात करा उद्यापासून.
हा मग आणा बाजार.
बाजार त्याला काय एक मिनिटात फोन केला
आमच्या काय हाताने का हो अश्विनी ताई, आणा तुम्ही बाजार.
फोन केला का लगेच बाजार तिथं काय ऑनलाईन विषय आहे तेव्हा काही.
लगेच उद्या फराळाचं फराळाचं तरी काही एक दिवसात दिवाळी काय आहे. लाडू करंजी कापणी शंकरपाळी चिवडा.
हम्म तोंडाने बोलायचं का नुसतं पाठीवर. नेत्राचा दिवा करावा लागतो आणि हाताचा पाळणा.
त्याच्यामुळे नऊ वाजत तुमचा भाऊ असं झोपत नेत्राचा पाळणा करीत त्याच्यामुळे तर नऊ वाजता उठायचं. मग आता तुमची लय भाऊजाई गरीब आहे म्हणून लय टिंगल घालायची.
हम्म.
नेत्राचा पाळणा आणि नऊ वाजता उठा नाही.
जेव्हा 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 त्यांना जेव्हा बोला.
जेवायला या जेवायला सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद.
हा मग नेत्राचा दिवा आणि हाताचा पाळणा करावा लागतोय, सोपं नाही. तुम्हाला काय नसतं दिवाळी नाही काही. अरे त्याला ला रव्याचा लाडू जरी करायचं जर म्हणलं त्याला साखर, त्याला दूध, त्याला काय म्हणून लागत नाही. मग त्याला काय म्हणून लागत नाही.
दिवाळी जवळ आली वहिनी. हो, दिवाळी आली ना जवळ.
म्हणजे तोंडात घालायचं लाडू का लाडू लाडू होता.
हे नाही लागत.
आम्ही दिवाळी कोण म्हणतं दिवाळी अहो.
त्या डब्याखाली आले आले डब्याखाली.
या लाडू खायला या.
<laughs>
आहे का लाडू? आहे का? आहे का लाडू? लाडू सांगा. वहिनी काय माझ्या बहिणी म्हणल्या ना, बहिणीला म्हणलं का मग नाही लाडू आहे. आहे का नाही लाडू? दादा बोल नका बहिणीला लाडू आहे का नाही सांगा. काय लाडू नाही का? आणि मग लाडू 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 महा बोलणे तर रोख ठोक येत. होय आलो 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 मी आलो.
काय कमेंट?
तिचे दादा वहिनीला बोलू नका.
हम्म.
दादा बोलत नाही अहो, हसत या. त्यांना आहे हसायची सवय, हसू द्या. हसल्याने काय व्हायचं? गरीब वहिनी त्याच्यामुळे हसत या.
गरीब मा गरीब माणसं लय शेंगोळ असतात. जे माणूस बोल
तुमचा भाऊ कोण?
जो माणूस बोलतो का तो माणूस आहे ना कधी निर्मळ असतो, आणि जे माणूस गरीब असतो ना ते शिंगाळा असतं, कवा डाव टाकील सांगता येत नसतं. <laughs> हा असाच लाईव्ह घ्यायचा आहे का नाही? असे लाईव्ह असा लाईव्ह घ्यायचा आणि दररोज असा लाईव्ह येणार का? हम्म. फक्त लाईक करीत राहा, कमेंट करत. लाईव्ह चेंज करायचा आता आपला चेंज
नाही आली पण.
आहे वाचतो.
सपोर्टिंग आवाज जातोय तिथं. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, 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 धन्यवाद.
कमेंट वाच. कोण आहे कमेंट? आलं.
Thank you, thank you. शिशीला कोण एक वरून बसले का डोम कावळ्यासारखं? शिशीला कोण बसले वर डोम कावळ्यासारखं वर? ऐका ते वर. अश्विनी ताई, दोन मिनिटं बंद करून चालू करतो पुन्हा.